नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा, संपादक बळीराम बोडके, सह नासिक जिल्हा प्रतिनिधी दिपक शेवाळे यांचे बातमीपत्र पहा. पुढील बातम्या. नासिक जिल्हा परिषद कार्यालयामध्ये दिव्यांग भगिनींचा रक्षाबंधन उत्साहात साजरा. शिवसेना दिव्यांग सहाय्य सेना आणि दिव्यांग कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने दिव्यांग दृष्टी बाधित भगिनींना निमंत्रित करून राख्या बांधल्या. नाशिक जिल्हा परिषद कार्यालयात रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. नुकतेच पदभार स्वीकारलेले नासिक जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री ओमकार पवार साहेब, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी श्री भरत चौधरी प्रमुख अतिथी होते. दरम्यान अतिशय मनमिळावू स्वभाव असलेले दिव्यांग भगिनींशी राखी बांधताना आपुलकीने संवाद साधला. नाशिक जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या अडी अडचणी, समस्या, दिव्यांगांसाठी असलेल्या शासनाच्या विविध योजना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू असे आश्वासन देखील श्री ओमकार पवार यांनी दिव्यांग बंधू भगिनींना दिले. यावेळी सन्माननीय श्री ओमकार पवार यांचा सत्कार सर्व पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात आला. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट.
नासिक जिल्हा परिषदचे दिव्यांग सक्षम अधिकारी सन्माननीय भरत चौधरी सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि विशेष करून नुकतेच आपले नवचर्चित मुख्याधिकारी ओमकार पवार सरांच्या मार्गदर्शनाखाली आज रक्षाबंधन साजरा झालेला आहे. आणि याच निमित्ताने मी आपले दिव्यांग सक्षम अधिकारी भरत चौधरी सर, आपण काय सांगाल आज आपण ह्या भगिनींच्या उपस्थितीमध्ये?
आज या ठिकाणी आपले जिल्हा दिव्यांग सेनेचे योगेश वाणी तसेच आमचे सहकारी शंतनू सर, त्यानंतर आमचे पडसादचे आमचे मार्गदर्शक सोमनाथकर मॅडम आणि आमचे बालगोपाल विद्यार्थी, आज या ठिकाणी एक रक्षाबंधनानिमित्त जो उपक्रम आपण राबवला आणि मी तुम्हाला आणि माझ्या लाडक्या बहिणींना एकच संदेश देऊ इच्छितो की दिव्यांगांसाठी आम्ही सर्वतोपरी काम करू आणि हे काम करत असताना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाने आणि आपल्या सहकार्याने आपण दिव्यांगांना लाभ देण्यासाठी आम्ही वचनपूर्ती आहोत आणि याबद्दल मी सर्व जिल्हा दिव्यांग सेनेचे मी आभारी आहे आणि धन्यवाद. असंच आपलं प्रेम आणि आशीर्वाद आमच्यावर असू द्या.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.